श्री swamisamarth. येणाऱ्या महाशिवरात्रीला महादेवाच्या चरणी कोणती सेवा रुजू करावी? तर आपल्याला अनेक सेवा करायच्या असतात, त्या म्हणजे काही अशा. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा आपल्याला वाचायचा आहे. संस्कृत किंवा मराठीमध्ये रुद्राचा पाठ एक वेळा करायचा आहे. गायत्री मंत्र एक माळ जपायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक एक वेळा, शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिवमहिमा संस्कृत मराठी स्तोत्र एक वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, रामरक्षा एक वेळा, श्रीसूक्त एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा, शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र 11 वेळा. अशा प्रकारे महाशिवरात्रीला आपल्याला महादेवाची सेवा करायची आहे. श्री swamisamarth.